नमस्कार मंडळी, क koknatla या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन भागामध्ये स्वागत. आज आम्ही चाललो आहे काजूच्या बियाणा. तर माझ्यासोबत बघा कोण आहे, इकडे आहे अंकू आहे आणि पाटी आहे अक्षय. तर अक्षय, बिया भेटतील का आपल्याला आज?
बघू बघू
हां, बघू बोललाय तो. तर बघूया आपण, जाऊया पुढे. आपण चाललो या रानामध्ये, इकडे इकडे या रानामध्ये काजूचा बिया वगैरे असतात, तर त्या रानामध्ये चाललो आहे. आता माझ्या हातामध्ये पिशवी आहे, अक्षयकडे पण पिशवी आहे आणि अंकूच्या हातात जी आहे ती ना घरकुल आहे. तर चला बघूया आपण आपल्या किती बिया मिळतात त्या.
पाकर आहे
काय बोलतो अंकू, परत बोल.
ही आमच्या नावावर पाकर आहे.
ही जी पाकार दिसते, पाकार म्हणजे हे जे रान आहे ना, ते अंकू बोलते हे त्यांचं आहे, त्यांच्या नावावरती आहे म्हणून. आणि अच्छा, म्हणजे तुम्ही राखायला घेतलीत काय?
म्हणजे आमच्या अक्षयच्या आणि माझ्या. हा, जोपर्यंत इथे इथे आहो ना तोपर्यंत हे आमच्या नावावर.
अच्छा, जोपर्यंत हे गावाला आहे तोपर्यंत ही पाकार यांच्या नावाची आहे. हे लोक दोघं जण देखभाल करतात त्या पाखरेची. काजूच्या बिया म्हणा, आंबे म्हणा, कोकम पण आले असतील ना आता?
हा, कोकम खाल्लो आम्ही, नावा झाला काल.
झाला ना कोकम सुद्धा या लोकांनी खाल्ले. आणि इकडे जे गाव आहे ते साक्रोली गाव आहे, इकडे देवसडे गाव आहे आणि इकडे आमचं चिचघर गाव आहे. तर या रानामध्ये बिया कुठे कुठे आहेत हा अक्षय बघून आला अगोदरच. आणि अक्षयने एक आंबा पण बघत नाही, जो आंबा अक्षय कधीला
वरनच जाऊया बघ.
तो आंबा आडीला, आडीसाठी आंबे अक्षय काढणार आहे. तो आंबा दाखवत नाही, आंबा आडीचा आंबा जो आहे तो अक्षय दाखवत नाही झाला आहे. बोलतो की आम्ही अजून आठ दिवसांनी येऊन तो आंबा उतरणार आहे. आंब्याचे आंबे पण गोड आहे बोलतो. तर मित्रांनो, ही आहे घरकुल. घरकुल म्हणजे आपण जे काजू काढणार आहोत ना, ते ह्या घरकुलीने काढणार आहोत. कारण हा जो घरकुलीचा भाग जो बांधला पप्पांनी बघा कसा व्यवस्थित बांधलेला आहे. हे बघा, म्हणजे असे खेचायचे, म्हणजे ह्यातून काजू किंवा आंबे जे काय आहेत ते निघतात. तर मित्रांनो, तुम्ही आता जो हा रस्ता बघत आहात ना, तो बघा हा जो येलो कलरचा डंपर येतोय ना, जो ज्या दिशेला जातोय तो रोड जातो, हा बघा तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा जो डंपर आलाय ना, हा रोड जो ज्या दिशेने डंपर जातो तो रोड जातो आयनी साईडला, आयनी म्हणजे मंडणगड साईडला. आणि इकडं हा जो रोड आहे अपोजिट साईडला तो जातो खेडला. त्याच्या बिया जमवणार आहोत.
न्यायची होती. ए समीर का एक पिशवी ठेव.
तुला पाहिजे पिशवी?
हा, ती फुलं नेताना जाताना आठवण कर.
पूर्वीची फुलं.
हो
तर जी आम्ही आता जी त्या बिया जमवणार आहोत त्याची अंकू वाटणी होणार ना, तर त्याची आम्ही वाटणी करून घेणार आहोत.
हो, वाटणी वाटणी.
तर हे बघा, एक बी दाखवतो तुम्हाला.
मी नाही
काय
मी नाही.
अक्षय बोलतो मी तुम ना, तू नाही ना वाटणीत आमच्या, तो पाहिजे असतो. अक्षय जास्त बिया काढणार म्हणून बोलतो की आम्ही तुमच्या वाटणीत येणार नाही म्हणून बोलतोय, पण आम्ही त्याला वाटणीत घेणार आणि सर्वांना समसमान.
हे बघ.
हे बघा, बी दाखवते काजूची तुम्हाला, समसमान वाटणी करणार. पहिली बी काढली अक्षयने, दाखव. हे बघा, हे बघा, हे जंगलात जे घर दिसतं तुम्हाला ते इकडे जे काजू राखण्यासाठी माणसं राहतात ना सीझनला, त्यांचं आहे. तर आपल्याला काय त्यांच्या रानात जायचं नाही, आपल्याला आजूबाजूच्या ज्या काजू भेटेल त्यावेळी ते काजू काढायचे आहेत.
उदवडीचं स्मशान इथं होतं ना?
तर चला आता आम्ही चाललो आहे काजू काढायला. फक्त काजू काढणार आहेत आम्ही, आंबे नाही काढणार आहेत. आंबे पण यावर्षी भरपूर आले आहेत आंब्यांवरती. हे बघा, हे बघा, हे बघू शकता तुम्ही कलमाचे आंबे आहेत हे.
बाकीचा आंबा
हे बघा, आम्ही कलमाच्या आंब्यांना हात लावत नाही कारण ते राखलेले असतात आणि कलमाचे आंबे काढणे गुन्हासुद्धा आहे.
नावावर.
बघूया आपल्याला किती काजू मिळत आहेत. सुक्या ओल्या ज्या काजू भेटतील ते आपल्याला घ्यायचे आहेत.
तुम्ही दोघांनी वल्या बघता, मी सुके शोधतो. काय म्हणतो?
अंकू आणि अक्षय जे खाली शोधतायत ना या काठीने, या शोधतायत या सुक्या बिया. हे बघा, अक्षयला भेटली बघा. या सुक्या बियासुद्धा महत्त्वाच्या असतात आपल्यासाठी आणि भाजून खायला खूप मस्त लागतात त्या. हे बघा, हा बघा, हा छोटासा काजू आहे. काजूचं खराब झाला आहे.
तिथनं चल.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला एक काजू दिसतोय का पिकलेला? बघा, लाल लाल झाला बघा काजू. तो काजू आता आम्ही एक काढणार आहोत. हे बघा. तर मित्रांनो बघा, इकडे बघा, अक्षय आणि अंकू काजूच्या बिया शोधत शोधत आहेत. आणि आता बघा पुढे, हे बघा तुम्हाला दाखवतो, हा काजू दिसतो तुम्हाला. आता काजू आपण काढणार आहोत. एवढं मी तर मित्रांनो हे बघा, मी एवढी मेहनत करून दगडाने दोन काजू बिया पाडलेत. हे बघा, आणि ह्या काजूचा रस फार उपयुक्त असतो आपल्यासाठी. आणि इकडे पाठी बघा, अंकू आणि अक्षय दिसतात तुम्हाला. हे बघा, अक्षय ते दिसतोय, अंकू अजून वरती होते जाळीच्या मागे. तर ते सुद्धा काजूच्या बिया शोधत आहेत. तर चला आपण पुढे जाऊया, अजून किती काजूच्या बिया भेटतात ते बघूया. तर मित्रांनो मगाशी बघितले आपण येलो काजू बघितले, तर आता हा रेड काजू बघा, ऑरेंज काजू आहे, मी खातो तो. हम्म, हम्म. तर मित्रांनो अंकुश चढलाय झाडावर. अंकुशच्या चेहरा काय दिसत नाही कारण खूप अंकू उंचावरती आणि खाली बिया पाडतोय तो. तर आता पाणी आणायला आम्हाला अंकू गेलाय आणि अक्षय तुम्हाला दिसतोय बघा, दिसतोय का बघा बघा अक्षय चाललाय एकदम झाडाच्या भेंडावर. जरा खाली मला तर उठाय कंटाळा आलाय.
इकडे.
अक्षयने आता घरकुल घेतले माझ्याकडून. अक्षय चालला झाडावरती आणि आम्हाला अजून बघा एवढ्या बिया गावल्या आहेत बघा, सुक्या ओल्या दोन्ही मिक्स आहेत. आणि अक्षय चालला झाडावर. आता अक्षय पाडतोय बिया आणि मी आता खालून जमवतो. तर आम्हाला खूप ताण लागली. म्हणजे अंकू गेला होता बिलारच्या दुकाना, बिलारच्या दुकान तिथं बिलारच्या दुकानामध्ये पेप्सी आणि पाणी आणायला गेला होता. तर पाण्याच्या बॉटल घेऊन आला आहे आणि इकडे ह्या पेप्सीसुद्धा घेऊन आला आहे. हा बघा अंकू, कशी पेप्सी? एक एक रुपया.
हम्म लय ऊन काय लागते बाबा.
जाम आहे. तर मित्रांनो अक्षय बघा आता झाडावर चढतोय. बघा आता हा सायमन झाला, सायमन टफेल. <laughs>
केलोट
कोण अंकू?
केलोट केलोट वाला आहे.
केलोट बोलतोय अंकू, झाडा चाललाय केलोट. आता ही घरकुल ती मी अंकू अक्ष अक्षयला वरती देतोय आणि अक्षय आता परत बिया पाडायला सुरुवात करतोय वरून. आणि आम्हाला बिया भेटल्या, तुम्हाला दाखवतो. यामध्ये पाण्याच्या बाटली नंतर एकदम दाखवतो. घरी गेले होती. ह्या सुके बिया जवळजवळ सगळ्या. ह्या बघा,
त्या पिशवीतल्या वाटल्यास नाही का?
नाही त्यात.
हा तुझं कसं
काय आणणार?
मारलीस ना?
तर फायनली आमच्या बिया काढून झालेल्या आहेत. अक्षय आता उतरतोय. तर ह्या बघा, ह्या दोन पिशव्या आहेत. दोन पिशव्या पूर्ण जवळजवळ ही ही दोन्ही पिशव्या अर्धे अर्धे झाले आहेत. आता आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत वाटणी घालायला आंब्यांची, सॉरी काजूच्या बियांची. आंबे काय आम्हाला भेटले नाही, कारण आंबे अजून तयार झाले नाही, त्यामुळे आम्ही आंब्यांकडे गेलो, आंब्यांसाठी गेलोच नाही. तर अक्षय आता उतरतोय झाडावरून आणि आता दाखवेल आपल्याला बिया किती भेटलेत त्या. अजून त्यांची जमवाजमव चालूच आहे. या सगळ्या सुक्या बिया आहेत अक्षयच्या हातात आहेत त्या, आणि त्या सगळ्या ओल्या आहेत.
ती दाखव, ती द्यायचा
अक्षय दाखव रे. हे बघा, ह्या जवळजवळ सुक्या बिया सगळ्या आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो सुक्या बिया किती वाटणीला आल्या आणि ओले बिया किती वाटणीला आल्या हे तुम्हाला नंतर दाखवू. आम्हाला एका ठिकाणी गेल्या वाटणी घालायला गेल्यानंतर. हे बघा अक्षय किती पाहिले?
मला वाल्यामध्ये
दोन पाहिले असतील मग एक ते दीड दीड पाहिले असेल असा अक्षय बोलतोय, अंदाजे दीड पायलीचा.
नाही. इथं बघून जाऊया काय आता आपण इथं.
तर चला आता अक्षय बोलतो अजून इथं आलं तर एका ठिकाणी जाऊन येऊया, बघून येऊया.
ही पिशवी राहू दे इथं, ही घे फक्त.
हां, तर आता दुसऱ्या काजूवरती जातोय अक्षय बोलतोय, तर इथे आलो तर अजून दुसऱ्या काजू पण जाऊन येऊया.
एवढं आलं होतं बघून येऊया. बरं का, तुझ्या चॅनलला किती झाले?
आपल्या चॅनलचे सबस्क्राईब खूप सध्या कमी आहे, जवळजवळ अजून आपल्या दीडशे सबस्क्रायबर अजून पाहिजेत. साडेआठशे सबस्क्रायबर झालेत. तर मित्रांनो स चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तर मित्रांनो आमचे फायनली काजू काजू काढून झालेत. आता आम्ही चाललो आहे घरी. तर जाता आता रस्त्यामध्ये तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे आम्ही आता वाटणी घालून घेणार होतो. पण आजूबाजूचा परिसर बघा आमच्या गावचा सुंदर असा, जवळच घराच्या बाजूला रस्ता आहे. हे आमचं जंगल आहे आणि ते बघा तिथे त्या साईडला ह्या टावर दिसतो, ते टावरच्या थोडंसं पुढे आमचं आमची घरं आहेत. तर बघा अंकू आणि अक्षयसुद्धा आता निघाले. जाऊया ना घरी?
हम्म.
तर फायनली आम्ही आता घरी निघालो. तर चला आता काजूच्या बियांची वाटणी घालताना भेटूया. चल अंकू, अ, अक्षय. अक्षयच्या अजून पोट भरलं नाही, सुक्या बिया अजून आहेत. जो आंबा दिसतो समोर, त्या आंब्याखाली आपल्याला आता आंब या काजूच्या बियांची वाटणी घालायची. आणि जी समोर घर दिसत ना, ती आमची वाडी आहे. तर आपल्याला तिथं जायचं आहे आता घरी आपल्या वाटणी घालून. इथंच बसा रे. तर आता या काही पुढच्या साईड बघा कुठे जा जागा तिथे बस, चांगली जागा तिकडे बसा. तर फायनली आम्ही आलो आहे आता वाटणी घालायला. वाटणी घालण्याचा वाटणी जो घालतो आमच्याकडे नेहमी वाटणी घालतो तो म्हणजे अक्षय. तर बघूया. आणि मी घेतले काजू मला पाहिजेत. आणि आम्हाला फायनली बघा <laughs> अक्षय ते काढ सेल्फी स्टिक वेगळीच. हा. एवढ्या बिया भेटल्या, ह्या ओल्या सुक्या आहेत आणि त्या पूर्ण ओले आहेत.
ह्याच्यात घेऊन जातो, सुक्याच नेणार आहेस ना?
हा बघा, हे मला पण जरा सुक्या दे, जास्त नको देऊ,
कारण
वाल्या दे जास्त. <laughs> आता इथे वाटणी घालायला सुरुवात झालेली आहे. अक्षय वाटणी घालतोय. अक्षय तरी सुक्या बिया किती असेल अंदाजाने?
पाचशे असतील.
किती? पाचशे पाचशेच्या आसपास आहेत अक्षयचा अंदाज आहे. आणि सुक्या बिया किती असतील? सुक्या बिया एक दोनशेच्या आसपास असतील. मग सातशे आठशे असतील.
सातशे आठशे असतील.
सातशे ते आठशे दोनशे सुक्या बिया आहेत असं बोलते अक्षय. तर आता अंकू आता वाटण्या घालतोय. अंकू सुक्या बियांची घालतोय आणि अक्षय ओल्या बियांची घालतोय. हे बघा मित्र, आपण जे काजू काढले होते ना ते हे काजू आहेत. हे बघा, हे घरी जरा पोरांना दाखवायला नाही काजू कसे असतात ते. व्हिडिओ चालूच आहे.
तो पण टाक.
आणि मित्रांनो आता मी पडलोय, शूटिंग करता करता पडलेलो आहे मी. अगदी इमानदारीने वाटण्या घालतायत. तीन वाटण्या करतायत, एक अंकूची, एक माझी आणि एक अक्षयची.
पाच कर. वाल्या बिया दोनशेच आहेत.
ओल्या बिया दोनशे आहेत ना?
हम्म.
ह्या बघा, ह्या ओल्या बिया दोनशे आहेत आणि सुक्या बिया जवळजवळ पाचशेच्या आसपास आहेत. म्हणजे टोटल आम्ही सातशे बिया ह्या दोन तासामध्ये घेऊन आलो. म्हणजे आम्ही घरातून साडेदहा वाजता आणि आता वाजले साडेबारा जवळजवळ, जास्त नाही. तर तुम्ही सीझनला आलात ना तर तुम्ही दहा मिनिटामध्ये पाचशेच्या काय सातशे आठशे हजार बिया घेऊन जा, है ना अक्षय? सीझन म्हणजे कुठला सीझन असतो? फेब्रुवारी ते मार्च एप्रिल ना, हिंदी सुरुवातीला.
हो
हां, वाटणी घालणारे बघा भाई कसे आहेत ते, एक नंबर वाटणी घालतात. हे बघ सुकी बेक आहे त्या बघ, तिथे पण त्या पिशवीत त्या पण दाखव. हे बघा तुम्ही तुम्ही म्हणत हे बघा अजून बघा सुके बिया, हे बघा अक्षय होतोय. सुके बियाचा जास्त वाटा मेहनतीचा आहे तो म्हणजे अक्षयचा आणि अंकूचा, आणि दोघांनी जास्त सुके बिया काढल्यात. आणि ह्या ओल्या बिया त्या अंकूने मी जास्त काढल्यात.
मग त्या मुला अंकुला बिया द्यायच्या नाहीत.
काय बोलतोय
अंकुला बिया नाही द्यायच्या.
अंकुला बी द्यायचं म्हणून मेहनत आहे सगळ्यांची, यामागे सगळ्यांची मेहनत आहे.
अंकू नाही नाही अंकू नाही टाकून दे.
ही कोणी घेतलं?
टाकून देते
नको,
शिट्या बाबा मला होईल.
रील रील रीलसाठी रीलसाठी.
तुला जास्त घे.
तर ह्या सुक्या बिया आहेत ना, ओल्या बिया आहेत ना, तर अंकू बोले की ओल्या बिया त्याला नको आहेत म्हणून, कारण तो आता उद्या मुंबईला जाणार आहे. तर तो बोलतो की ते इथे बनवायला कोण नाही, तर तो आज सुक्या बियांचा वाटा तीन आहेत, आपण ओल्या बियांच्या वाटण्या दोन आहेत. तर अक्षय आता टाकतोय पिशवीमध्ये. अक्षय टाक. हे बघा ही पिशवी आपली आहे. अक्षय किती असतील? दीडशे
हम्म.
दीडशे असतील ना?
सहा सहा दहा अकरा बारा पंधरा
अक्षय आता मोजतोय. आपण व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करूया नंतर. अगदी मन लावून वाटणी करताय का <laughs> अंकू? अजून एक तास फिरला असता अजून भेटले असते ना आपल्याला, एवढे अजून जास्त भेटले असते.
मग लेट आलो आपण रे, वाजला.
हां, आता बघा इकडची आमच्या मोहल्ल्यातली बांग झालेली आहे. बांग झाली का आम्ही समजतो की एक वाजला म्हणून. अच्छा, एकशे साठ आहे ना, एकशे साठ एकशे सत्तर या बिया आहेत, ओल्या बिया.
हम्म, एकशे सत्तर.
आणि आता अक्षय त्याची वाटणी भरतोय. आता अंकू बघूया काय करतो सुके बियांची वाटणी.
ते जास्त टाक.
तुझे असं का अंकू
तुम्ही द्या आता दादा काढून.
घे आता काढ, तू तुला काय सांगायला पाहिजे.
किती आहेत? मी आपण मोजल आपल्या सबस्क्राईबसाठी. किती आहेत सगळे?
कुठच्या टोटल नाही मोजलं मी.
किती एखादा मोज, एखादा अंकुर त्या पिशवी
जास्त आहेत.
जास्त आहेत एकामध्ये,
एका ह्याच्यात चार चार वाटं टाकले दहा दहाचं, दहा
म्हणजे किती झाले? चाळीस झाले. हे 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 अंकुर किती आहे एका वाट्यामध्ये? किती आहेत हे?
दीडशे दीडशे आले.
याच्यामध्ये किती आहेत? दीडशे आहेत.
हा दीडशे इकडे पण
आणि ह्यामध्ये दीडशे आणि ह्यामध्ये दीडशे, म्हणजे किती झाले? दीडशे दीडशे तीनशे तीनशे चारशे साडेचारशे बिया आम्ही सुक्या आणल्यात.
साडेचारशे.
यावर्षी रेकॉर्ड ब्रेक केला आम्ही सुक्या बियांच्या.
कमीच भेटले कारण चार पाच काजू आपण वगळले.
कमीच भेटले ना? चा चार पाच काजू तर गेलोच नाही, कारण हे तीनशे जास्त नाही, हे सात आठ काजूच्या फक्त बिया आहेत ह्या. ह्या राहिल्या गेलेल्या बिया आहेत. म्हणजे कसं काजू वगैरे काढून अगोदर घेऊन जातात जे ज्यांनी राखले. त्यानंतर आम्ही गावाला मुंबईला मुंबईवरून गावाला आलो तर म्हणजे काजूच्या बिया आम्ही तसंच फिरत फिरत रानात सहज येऊन जातो आणि मग ह्या आम्हाला मिळतात. जे काजूवाले जे राखतात ते पूर्णच काढत नाही, कुठे कुठे बिया ठेवून देतात, त्यामुळे त्याचा फायदा आम्हाला होतो.
अक्षय तुला कशात घेतोय?
आता हाताला काजूचा आपल्याला भाग हा हा चीक लागला नाही काजूचा, तो ह्या काजूची ही बोंड आहेत ना ती हाताला लावायची आणि मग मस्त काजूचा चीक निघून जातो. तर बघा आम्ही ह्या जंगलामध्ये इकडे गेलो, तिकडे अजून भरपूर काजू, दीडशे ते दोनशे काजूची झाडं आहेत. आणि हा इकडे आजूबाजूचा परिसर, बाजूला रस्ता. चला निघूया ना अक्षय. तर मित्रांनो आज खूप दिवसांनी आलो होतो आपण या आपल्या जंगलामध्ये काजूच्या बिया काढायला. तर काजूच्या बिया किती भेटल्या तुम्हाला आम्ही दाखवल्या. तर हा आपण ब्लॉग खूप दिवसांनी बनवतोय. आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा कमी आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. अजून अजून भेटू आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.